दोन हजार चोवीसची लोकसभा केंद्रात इंडिया आघाडी व राज्यात महाविकास आघाडीला, त्यातल्या त्यात काँग्रेसला अत्यंत उभारी देणारी राहिली. म्हणजे महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष काँग्रेसच ठरला. ज्या काँग्रेसला केवळ एक सीट मिळाली होती तो पक्ष या निवडणुकीत टॉपला गेलेला दिसतोय. याचमुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहेच आहे. पण विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात स्वबळावर लढण्याचीही त्यांची तयारी सुरू असल्याचं बोलल्या जात आहे. तर दुसरीकडेच भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीतील जे काही घटक पक्ष आहेत त्यांचा झालेला पराभव, मनोज जरांगे फॅक्टर आणि विधानसभेचे गणित लक्षात घेतली तर काँग्रेसला सोडून इतर पक्षात गेलेले बरेच नेते परत येऊ शकतात असंही बोलल्या जात आहे. आता हे नेते कोणते आहेत आणि यांच्या येण्या पाठीमागचं समीकरण काय असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. काँग्रेसचा वाढता प्रभाव, महायुतीची चुकीची नियोजन पद्धती, ध्येय धोरणे, कांद्याचा प्रश्न असे अनेक प्रश्नासंदर्भात असलेली सर्वसामान्य जनतेची नाराजी महाविकास आघाडीला विशेष करून काँग्रेसला बळ देणारी ठरते. सोबतच राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून तयार केलेलं वातावरण सकारात्मक दिसतंय. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातले जे महत्त्वाचे नेते आहेत जे काँग्रेस सोडून गेले होते पण आता ते परत येऊ शकतात, त्यापैकी पहिलं नाव म्हणजे अशोकराव चव्हाण. आता अशोकराव चव्हाण हे काँग्रेसचा महत्त्वाचा चेहरा होते. अशोक चव्हाण भाजपात गेल्यानंतर मराठवाड्यात काँग्रेसचे काय होईल असा प्रश्न उपस्थित झाला होता. पण वातावरण इतकं बदललं की केंद्रात नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांनी जर पाठिंबा काढला तर एनडीएचं सरकार कधीही कोसळू शकतं अशी आजची परिस्थिती दिसून येते. त्यामुळे अशोक चव्हाण परत येतील असं बोललं जात आहे. यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं कारण असंही सांगता येतं की नांदेडमध्ये मोठा मतदार मिळावा यासाठी अशोकराव चव्हाण यांना भाजपात घेतलं होतं, पण त्याचा विपरीत परिणाम नांदेडमध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर नाखुश असल्याची चर्चा आहे. यामधलं दुसरं नाव म्हणजे अब्दुल सत्तार. आता अब्दुल सत्तार हे शिंदे गटात आहेत. अब्दुल सत्तार कोणत्याही पक्षाकडून उभे असले तरी सिल्लोडची जनता त्यांच्या पाठीशी उभी राहते असा इतिहास त्यांचा दिसतो. सोबतच महायुतीबद्दलची नाराजी, काँग्रेसचा वाढता प्रभाव आणि रावसाहेब दानवे यांच्यासोबत असलेले राजकीय वितृष्ट या सगळ्या कारणांमुळे ते पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये येऊ शकतात असं बोललं जातंय. त्यानंतरचं नाव म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. आता राधाकृष्ण विखे पाटील हे मातब्बर नेते आहेत, पण नगरच्या राजकारणाचा अभ्यास केला तर ज्या पद्धतीने तिथे दोन हजार चोवीसला समीकरणे पूर्णपणे बदलली, राजकीय गणित, राजकीय डावपेच फसले, ते पाहता आगामी निवडणुकांमध्ये विखे घराण्याचं जिल्ह्यात वर्चस्व टिकून ठेवायचं असेल तर त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या संदर्भात ते सकारात्मक विचार करू शकतात अशी चर्चा आहे. त्यानंतरचे नेते म्हणजे बाबा सिद्दीकी. मुंबईच्या राजकारणातलं अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे बाबा सिद्दीकी.
थेट भारतीय जनता पक्षात न जाता अजितदादांचा हात धरत त्यांनी हातात घड्याळ बांधली असली तरी त्यांचा ठराविक स्वतंत्र मतदारांचा कल, मुंबईत महाविकास आघाडीला मिळालेली मतं आणि देश पातळीवर काँग्रेस करत असलेलं कमबॅक पाहता ते पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये येऊ शकतात. त्यानंतरचं नाव घेता येईल ते म्हणजे संजय निरुपम. संजय निरुपम काँग्रेसचा चांगला चेहरा, पण मध्यंतरी अनेक घडामोडी घडल्या आणि त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पण कोणत्याच नेत्याला अपेक्षित नसलेलं यश महाविकास आघाडीने खेचून आणल्यामुळे काँग्रेसकडे म्हणजेच महाविकास आघाडीकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललाय. तसेच संजय निरुपम यांना मिलिंद देवरा व अशोक चव्हाण यांच्यासारखी राज्यसभा मिळाली नाहीच आणि लोकसभेला संधीही मिळाली नाही. अर्थात संजय निरुपम हे लगेच घाई करणार नाहीत, पण त्यांची येण्याची शक्यता मात्र दिसून येते अशी चर्चा आहे. यामध्ये राजू पारवे यांच्या नावाचीही चर्चा आहे. यामध्ये अजून कोणते नेते असू शकतात, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.